देशाची आर्थिक राजधानी मुंबई मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जवळ येत आहे. मुंबईवर कोणाचा भगवा झेंडा फडकणार की भाजपाचा झेंडा फडकणार, कोणत्या पक्षाची सत्ता येणार, कोणाचे किती नगरसेवक येणार याची उत्कंठा सर्वांनाच लागलेली आहे. पुढील दोन ते अडीच महिन्यामध्ये सर्वच महानगरपालिका निवडणुका होतील, परंतु मुंबईबाबत सर्वांनाच जे अपेक्षित आहे ते घडेल की वेगळंच काय घडेल? धक्कादायक सर्वे. भारतीय जनता पार्टीची शिंदे गटाची सत्ता येईल की राज ठाकरे उद्धव ठाकरे बंधूंची की आणखी कोणी, याची उत्कंठा सगळ्यांना लागलेली असताना अतिशय महत्त्वाचा धक्कादायक सर्वे, जो शंभर टक्के खरा झालेला सर्वे आहे. कोणाची सत्ता येईल आपण ते सविस्तर बघणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. आपण सुरुवात करणार आहोत सर्वेला. सर्वेमध्ये जे महत्त्वाचे पक्ष आहेत, भाजपा, काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार, एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे यांचा पक्ष मनसे. त्यामधील पहिला पक्ष आहे अजित पवार यांचा. अजित पवार यांची कमान जी काही सध्या सुनील तटकरे यांच्याकडे आहे, परंतु मुंबईमध्ये राष्ट्रवादीची ताकद कमी आहे. मुंबईत शरद पवार यांची सुद्धा ताकद अगोदर कमी होती. अजित पवार यांच्याकडे घड्याळ आल्यापासून ते सत्तेत आहेत, परंतु सत्तेत असताना अजित पवार यांची मुंबईत अगदी नगण्य ताकद आहे. त्यामुळे त्यांची या सर्वेत ज्या जागा दाखवत आहेत त्या जागा आहेत दोन ते पाच, म्हणजेच अजित पवार यांना यश मिळताना दिसत नाही. त्यामुळे त्यांच्या जागा दोन ते पाचच्या दरम्यानच येतील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यानंतर पुढील महत्त्वाचा पक्ष आहे शरद पवार यांची राष्ट्रवादी. तुतारी घेऊन मैदानात उतरणारे शरद पवार यांची मुंबईत जशी ताकद अजित पवार यांची कमी आहे तशीच शरद पवार यांची सुद्धा ताकद अतिशय कमी आहे. त्यामुळे त्यांच्या या सर्वेमध्ये अतिशय कमी जागा दाखवत आहेत. शरद पवार यांचं पुण्यात जसं प्राबल्य आहे तसं मुंबईत नाही. मुंबईत त्यांच्या जागा फक्त तीन ते आठच या महत्त्वाच्या जागांवर त्यांचे जे काही नगरसेवक निवडून येतील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. अगोदर शरद पवार यांच्या घड्याळ असताना सात जागांच्या पुढे त्यांना मजल मारता आली नव्हती. त्यामुळे सध्या तरी त्यांची ताकद जी अगोदर होती तीच आहे. सत्तेबाहेर असून त्यांची ताकद सध्या तरी चांगली दिसत आहे. त्यानंतर महत्त्वाचा राष्ट्रीय पक्ष आहे काँग्रेस. काँग्रेस आणि राहुल गांधी यांनी जे वातावरण निवडणूक आयोगाने भाजपाविरोधात देशात तयार केलं आहे त्याचा फायदा या मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये त्यांना होईल का याची सुद्धा चाचपणी सध्या काँग्रेसचे नेते करत आहेत. भाजपाला हरवायचं तर त्यासाठी अनेक प्रयत्न करावे लागतील असं म्हणत राहुल गांधी यांना या मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये सतरा ते तेवीस जागांपर्यंतच मजल मारता येईल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. काँग्रेस अगोदर मुंबईमध्ये मजबूत होती, मात्र अनेक ठिकाणी त्यांचा पराभव झाल्याने अनेक नेत्यांनी काँग्रेस सोडली आणि भाजपामध्ये गेले. त्यामुळे भाजपाची ताकद वाढली आणि काँग्रेस कमी झाली. त्यामुळे त्यांना तेवीस जागांपर्यंतच मजल मारता येईल अशी शक्यता या सर्वेमध्ये वर्तवण्यात येत आहे. त्यानंतर ज्यांनी मुंबईचं जे काही मुंबई जिंकायचे असं स्वप्न उराशी बाळगून आतापासूनच मेहनत केली आहे तो पक्ष म्हणजे भाजपा. भाजपाला या मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये किती जागा मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. काही दिवसापूर्वी एका नेत्याने आरोप केला की मुंबईत भाजपा सतरा हजार कोटी रुपये त्यासाठी खर्च करणार आहे. म्हणजेच मुंबईत भाजपाला जे काही सत्तेचं स्वप्न पडलेलं आहे त्यामध्ये त्यांना सध्या तरी या सर्वेमध्ये अठ्ठावन्न ते सहासष्ट जागा मिळण्याची शक्यता आहे. म्हणजेच अतिशय चांगल्या जागा या भाजपाच्या येण्याची शक्यता आहे. परंतु गेल्यावेळी ब्याऐंशी जागांवरती मजल मारलेली भाजपा यावेळी अतिशय कमी जागासुद्धा मिळवताना दिसत आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळात भाजपाला कसा मोठा धक्का बसतो की भाजपा इतर पक्षांच्या सहाय्याने सत्ता आणते याकडे लक्ष लागलेलं आहे. त्यानंतर भाजपाचा सहकारी पक्ष असलेला शिंदे गट शिवसेना, शिंदे गटाचं मुंबईमध्ये प्राबल्य सध्या तरी दिसत नसलं तरी त्यांच्याकडे अनेक माजी नगरसेवकांनी तिकिटासाठी प्रवेश केलेला आहे. जवळजवळ पन्नास माजी नगरसेवक ठाकरेंकडून शिंदेकडे आले आहेत, निधीसाठी असेल किंवा तिकिटासाठी. परंतु शिंदेची ताकद सध्या तरी मुंबईत दिसली तरी त्यांच्या अकरा ते सोळा जागांवरतीच मजल मारण्यात त्यांना यश मिळालेलं आहे. त्यामुळे कितीही सत्ता असेल किंवा कितीही पैसा खर्च केला तरी शिंदेच्या मागे मुंबईत त्यांचा जो प्रभाव आहे तो दिसत नाही. त्यामुळे जे माजी नगरसेवक गेले आहेत त्यांचा हिरमोड यामध्ये होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे अकरा ते सोळा जागांवरच शिंदेंना मजल मुंबईत मारता येत आहे. त्यानंतर मुंबईतील सर्वात महत्त्वाचा पक्ष म्हणजे शिवसेना ठाकरे, उद्धव ठाकरे यांची गेल्या तीस वर्षापासून मुंबईत सत्ता आहे. बाळासाहेब ठाकरे असताना ते ते गेल्यानंतर उद्धव ठाकरेंनी ती सत्ता सांभाळली आणि ती आता पुढे राज ठाकरे यांच्यासोबत आता दोघे एकत्र आल्याने ती सत्ता राहते का व त्यांच्या किती जागा या मुंबईत येतील याकडे लक्ष लागलेलं असताना मुंबईत ठाकरेंच्या या सर्वेमध्ये एकाहत्तर ते शहात्तर म्हणजे अतिशय दमदार अशा जागा उद्धव ठाकरे यांच्या येत आहेत. गेल्या काही दिवसापासून उद्धव ठाकरे यांच्याकडून आउटगोईंग जरी सुरू झालेलं असलं तरी मुंबईतील जनता मात्र उद्धव ठाकरे यांच्या विश्वासावर पुढे त्यांना निवडून देईल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. म्हणजेच जवळजवळ सत्तेच्या जवळपास उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. म्हणूनच राज आणि उद्धव जर मुंबईत एकत्र आले तर उद्धव ठाकरे यांच्या ऐंशीच्या जवळपास जागा आणि राज ठाकरेंच्या ज्या काही या सर्वेमध्ये दिसतीलच त्या जागा मिळून सत्तेपाशी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र राहतील असं दिसतं. यापुढील मनसेच्या जागा आपण बघूया. मनसे या सर्वेमध्ये चोवीस ते तीस जागांपर्यंत मजल मारू शकते. म्हणजेच सत्तेच्या जवळपास दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येताना दिसत आहेत. म्हणजेच ठाकरे ब्रँड हा मुंबईत मराठी माणसाचा ब्रँड म्हणून उदयास येईल आणि भाजपाने नरेंद्र मोदी, अमित शाह, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांनी कितीही प्रयत्न केले तरी मुंबईत ठाकरेंची सत्ता पुन्हा एकदा येईल आणि भगवा फडकेल असं तरी या सध्याच्या सर्वेमध्ये दिसत आहे. त्यामुळेच गेल्या काही काळापासून राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांचं जे एकत्रीकरण होत आहे, संजय राऊत यांच्यासोबत राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या ज्या काही दिवसापूर्वी बैठका झाल्या त्याचा प्रभाव म्हणून सध्या मुंबईत महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना यांची सत्ता येताना दिसत आहे. त्यामुळे भाजपला सर्वात मोठा धक्का मानला जातो. तसेच शिवसैनिकांना अनेक वर्षानंतर गुलाल उधळण्याची संधी, म्हणजे मुंबई ही मराठी माणसाची आहे आणि ती मराठी माणसाकडेच राहावी अशी प्रत्येकाची इच्छा असते. त्यामुळेच एकनाथ शिंदे यांना यामध्ये जबर धक्का बसत आहे. अनेक माजी नगरसेवक त्यांच्याकडे गेले, मात्र निवडून कोणीच येणार नाही अशी सध्या तरी यामध्ये शक्यता वर्तवण्यात येत आहे. आणि भाजपाने कितीही प्रयत्न केले तरी मुंबईत मात्र ठाकरे ब्रँड चमकल्याचं या सर्वेमध्ये दिसत आहे. त्यामुळे मुंबईत ठाकरे, राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांची सत्ता जवळपास येताना दिसत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मुंबईत राज आणि उद्धव यांची सत्ता येईल की भाजपा शिंदे गट? तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.